हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण एकविसावी कथा पाहिली, तिचा एक भाग ऐकला. आता आज आपण तिचा पुढचा भाग ऐकूया. नवकिशोर आणि श्रीपाद लोचनानंद हे आता चट्टग्राममध्ये राहू लागले होते. तिथे ठाकूरांची सेवा करत असताना आता त्यांना धनाची काहीही चिंता नसल्याने साधनेसाठी भरपूर वेळ मिळत असे. साधना करता करता लोचनानंद यांची खूपच प्रगती झाली आणि एक सिद्ध पुरुष म्हणून ते सगळीकडे विख्यात झाले. अधिकारी आपण मग मागच्या भागात बघितलं की कार्तिक अधिकारी हे जमीनदाराच्या परिवाराचे विश्वस्त चिकित्सक होत चिकित्सक होते, म्हणजे ते तिथले वैद्य होते. त्यांचा आणि ह्या दोन प्रभूंचा अतिशय जिव्हाळा होता. एकदा कार्तिक अधिकारी यांच्या घरी संकीर्तन चाललेलं होतं. खूपसे भक्त एकत्र आलेले होते. लोचनानंद प्रभू हे कीर्तन करत होते. कीर्तन करता करता त्यांनी हळूहळू नृत्य करायला सुरुवात केली आणि नृत्य करता करता भक्तीचा असा काही आवेश त्यांच्यामध्ये निर्माण झाला की अत्यंत द्रुतगतीने ते घरातून बाहेर पडले आणि दिसेनासे झाले. बाकीचे लोकही कीर्तनाच्या धुंदीमध्ये होते. कीर्तन समाप्त झाल्यानंतर सर्वांनी त्यांना शोधायचा खूप प्रयत्न केला, परंतु ते कुठेच सापडले नाही. त्यामुळे सगळे हताश झाले. दुसऱ्या दिवशी अधिकारी महाशय यांच्या घरी बैठक भरली आणि अधिकारींना त्यांचं वृंदावन आणि श्रीकृष्णाचं प्रेम माहिती असल्यामुळं नवद्वीप आणि वृंदावन इथे त्यांचा शोध घेण्यासाठी त्यांनी लोक पाठवले. अशा प्रकारे आणखी दोन दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा अधिकारी महाशय सर्व भक्तांसह आपल्या दिवाणखान्यामध्ये बसलेले होते तेव्हा त्यांचं त्यांची नजर सहजपणाने घरातून लांब गेली. घराच्या दृष्टीच्या टप्प्यात परंतु थोडंसं लांब असा एक खड्डा खणलेला होता आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत झालेल्या पंक्तींची जे जी कीर्तनामध्ये प्रसादाच्या पंक्ती उठतात त्या त्याचं अन्न त्यावेळी केळीच्या पानांवर वाढायची पद्धत होती. तर त्या उष्ट्या सगळ्या केळीच्या पत्रावळी ह्या तिथं टाकल्या जातात त्या खड्ड्यामध्ये.
तशा त्या तिथं खड्ड्यामध्ये टाकलेल्या होत्या. त्या खड्ड्याकडे त्यांचं लक्ष गेलं तेव्हा त्यांना असं दिसलं की काही गायी त्या खड्ड्याच्या भोवती उभ्या आहेत आणि दोन दोन तीन गायी हंबरतायत, खड्ड्यामध्ये हुंगतायत आणि एक गाय खड्ड्यामध्ये उतरलेली आहे आणि अचानक ती वरती आली आणि शेपूट उचलून अत्यंत उन्मत्त झाल्यासारखी नाचू लागली. हा सगळा प्रकार दुरून पाहत असताना या सर्वांना हे काय आहे प्रकार हे बघण्याची उत्सुकता निर्माण झाली आणि ते सर्वजण त्या खड्ड्यापाशी आले. त्या खड्ड्यापाशी येऊन पाहतात तर काय, लोचनानंद प्रभू हे त्या खड्ड्यामध्ये डोकं खाली करून पडलेले होते. त्यांचं संपूर्ण अंग चिखलाने माखलेलं होतं आणि त्यांच्या बाकीच्या अंगावरती ह्या पत्रावळी पडलेल्या असल्यामुळं ते दिसले नव्हते आणि त्यांच्या पायावरची पत्रावळ त्या गायीने खाल्ली आणि त्याच्यामुळं पाय उघडे पडले आणि त्या गायीने ते पाय चाटले आणि त्या पायाच्या स्पर्शामुळं तिच्या मना तिच्यामध्ये एक आनंदाचा आविर्भाव निर्माण झाला. इतकी तिथं त्या च चरणांमधून ऊर्जा वाहत होती आणि त्यामुळे ती उन्मत्त होऊन शेपूट वर करून नाचू लागली. लोचनानंदा प्रभूंना तिथं पाहून सर्वजण अवाक झाले. भराभर त्यांनी त्यांना बाहेर काढलं, त्यांचे त्यांचं सगळं शरीर धुतलं आणि दुसऱ्या एका चांगल्या कपड्यामध्ये शरीर गुंडाळलं. या वेळपर्यंत सर्व भक्तांना वाटत होतं की बहुतेक हे आपले महाप्रभू आपल्याला सोडून गेले, त्यांचा देहांत झाला. आणि अशा प्रकारच्या उच्च अशा श्रेष्ठ प्रकारच्या महाप्रभूंचं असं खरकट्याच्या खड्ड्यामध्ये पडून प्राण जावा ह्याचं त्यांना अतिशय वाईट वाटत होतं. परंतु हे अधिकारी महाशय हे वैद्य असल्यामुळं त्यांनी त्यांची उत्तम प्रकारे चिकित्सा केली आणि सर्वांना शांत करत त्यांनी सांगितलं की प्रभूंचा मृत्यू झालेला नाही, तर त्यांच्या शरीरामध्ये प्राणवायूचा निरोध झालेला आहे. त्यामुळे का हे तुम्ही बघा की शरीर अगदी व्यवस्थित आहे, सडलेलं नाही आणि शरीरावरती आणि चेहऱ्यावरती अत्यंत कांती आहे आणि ते मृदू आहे. तसं जर त्यांचा जर देह तसाच पडला असता आणि ते जर गेलेले असते तर देह कुजायला सुरुवात झाली असती. त्यामुळे तुम्ही सर्वजण शोक करू नका, तर तुम्ही कीर्तन करा. तेव्हा सर्वांनी उच्च स्वरामध्ये झांजा वगैरे वाजवून कीर्तन करायला सुरुवात केली. कीर्तनाचा ध्वनी कानामध्ये शिरताच दोन पाच मिनिटात प्रभू उठून उभे राहिले आणि नृत्य करू लागले.
त्यांना असं नृत्य करताना बघून सर्वांना खूप आनंद झाला आणि कीर्तन थांबवून सर्वांनी प्रभूंना भानावरती आणलं. जेव्हा ते भानावर आले त्यावेळेला सर्व लोकांनी त्यांना तुम्ही असे कसे तिथे जाऊन पडलात, काय झालं नक्की असं विचारायला सुरुवात केलं सुरुवात केली. तेव्हा ते म्हणाले की काय झालं मला काहीच माहिती नाही. म्हणजे ते इतके समाधी अवस्थेमध्ये गेलेले होते त्या भजनाच्या आनंदामध्ये की त्यांना ह्या दोन दिवसात म्हणजे आपण गेलो, खड्ड्यात पडलो, तीन दिवस तिथं होतो, ह्यांनी आपल्याला आणलंय, ह्या कशाचाही त्यांना बोध झालेला नव्हता. याच्यानंतर तर त्यांची कीर्ती आणखीनच वाढली. त्याच्या पुढे असं झालं की चट्टग्राम ह्या जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये सीताकुंड या भागामध्ये एक शंकराचं देऊळ आहे आणि तिथे शिवचतुर्दशीचा म्हणजे महाशिवरात्रीचा उत्सव केला जातो आणि त्यासाठी पंधरा दिवसाची तिथे जत्रा भरते. महाशिवरात्रीच्या दिवशी अर्ध्या रात्रीमध्ये आपल्याकडे जसा उत्सव होतो तसा तिथं उत्सव होतो आणि तेव्हा शंकराच्या दर्शनासाठी सर्वजण जातात. एका वर्षी लोचनानंद प्रभू आपल्या काही भक्तांसह तिथं गेले. आता अर्ध्या रात्री ते जेव्हा त्या सीताकुंडच्या भागामध्ये आपल्या भक्तांसह चालत जात होते त्यावेळेला त्या वाटेमध्ये एक व्यासकुंड असलेलं, म्हणजे समोर कुंड आहे त्याचं नाव व्यासकुंड आहे, असं एक कालभैरवाचं अतिशय प्राचीन असं देऊळ आहे. तिथे हे पोचले तेव्हा त्यांना असं दिसलं की त्या कालभैरवाच्या देवळातून एक योगीश्वर बाहेर पडत आहेत. ते कसे होते तर खूप एक सा सात आठ फूट उंच आणि काळेभोर स्थूल शरीर आणि त्यांचं संपूर्ण शरीर हे भस्माच्छादित होतं. गळ्यामध्ये मुंडांची माळा होती आणि पिंगलवर्णाच्या जटा इतक्या लांबसडक होत्या की त्या पायापर्यंत पोचून त्या हलत होत्या. त्यांचे डोळे एखाद्या तारकाप्रमाणे तेजस्वी होते. त्यांना पाहून आणि कपाळावरती जे त्रिपुंड लावलेलं होतं ते तेही चमकत होतं. त्यांना असं बघून बाकी सगळे भक्त भयभीत झाले आणि ते बाजूला गेले. परंतु लोचनानंद प्रभू त्यांच्याकडे पाहत उभे होते. ती ते योगेश्वर सरळ आले आणि त्यांनी यांच्या पायावरती हा डोकं ठेवून नमस्कार केला आणि त्यांना म्हणाले की हे प्रभो, मी इथला देवता आहे, माझं नाव आहे कालभैरव. मनुष्यांचं प्राप पाप मला ते वाहतात आणि ते ग्रहण करता करता मी पण पापग्रस्त झालेलो आहे. आता माझा निस्तार कसं होणार, मी पापमुक्त कसा होणार, तर याच्यासाठी मला काहीतरी मार्ग सांगा. त्यांनी अत्यंत विनयाने आणि दैन्य आवाजामध्ये, दैन्य भरलेल्या आवाजामध्ये ही प्रार्थना केली. ते ऐकल्यावरती प्रभूंनी त्यांना कालभैरवा त्या कालभैरवांना कृष्ण नामाच्या मंत्राचा उपदेश केला. हे बघितल्यावरती, तो उपदेश ऐकल्यावरती कालभैरवांनी गुरुदक्षिणा म्हणून एक सुवर्ण मुद्रा यांच्या चरणापाशी अर्पित केली आणि ते नाहीसे झाले. आता सोन्याचा स्पर्श झाला म्हणून प्रभूंनी पुन्हा व्यासकुंडावर जाऊन स्नान केलं आणि मग ते पुढे शंकराच्या दर्शनासाठी गेले. अशा प्रकारे त्यांचा अधिकार हा बाकीच्या लोकांना कळून आला. पुन्हा काही दिवसांनी असं झालं की अधिकारीजींच्या घरापासून अर्ध्या मैलावरती दूर एक नदी होती आणि पहाटेच्या समयाला प्रभू तिथे जाऊन स्नान करत आणि येताना मंदिरातील देवतेच्या सेवेसाठी म्हणून स्वतः पाणी घेऊन येत असत. एकदा गावामध्ये भयंकर असा विसूचिका रोगाची फैल फैलावण झालेली होती. म्हणजे पटकीचा रोग असतो तशी तिथं लागण झालेली होती आणि खूपसे लोक मरून गेले, मेले होते. प्रभू स्नान करून पहाटेचे पाणी घेऊन येत होते. त्यावेळेला अचानक त्यांच्यासमोर अत्यंत घाणेरड्या वेशातली आणि जिच्या अंगाला खूप दुर्गंधी येते अशी एक वृद्ध महिला आली आणि प्रभूंना काही कळायच्या आत तिने त्यांना प्रणाम केला आणि प्रणाम करताना तिचा स्पर्श प्रभूंच्या चरणाला झाला. त्याबरोबर रागाने प्रभू तिला म्हणाले, तू कोण आहेस ग? नदीवरून ठाकूरांच्यासाठी पाणी घेऊन चाललोय मी, तर तुझ्या स्पर्शाने आता मला ते पाणी टाकून पुन्हा नदीवरती जावं लागणार. त्यावेळेला ती वृद्धा घाबरत घाबरत म्हणाली, प्रभो, मी फार पापीण आहे, जीवहिंसा करणं हेच माझं काम आहे आणि त्यावरून पुन्हा आणि मी आपल्याला बघून नमस्कार करायला आले, मला राहवलं नाही म्हणून तर माझा स्पर्श झाला, हा आणखीन एक अपराध माझ्या हातनं झाला, आता माझं कसं होणार हो प्रभू? त्यावरती तरीसुद्धा रागाने यांनी विचारलं की पण तू आहेस तरी कोण? तेव्हा ती म्हणाली की मी विसूचिका देवी आहे. त्या त्याबरोबर विस्मित होऊन हे त्यांच्या तिच्याकडे पाहत राहिले आणि तिची दया येऊन त्यांनी तिलासुद्धा कृष्ण नामाचा उपदेश दिला. त्यावेळेला ती म्हणाली की प्रभो, तुम्ही आता माझे गुरु झालात, तेव्हा आता मी तुम्हाला काही वारंवार भेटायला येऊ शकणार नाही, अशा म्हणजे मी अशी आहे, त्यामुळं तर मी तुम्हाला आत्ताच काही गुरुदक्षिणा देऊ इच्छिते. त्याबरोबर चटकन लोचनानंद स्वामी म्हणाले की तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर तू या आत्ताच्या आत्ता या क्षणी ह्या गावातून चालती हो आणि पुन्हा इथं कधीही यायचं नाही, हीच तुझी गुरुदक्षिणा आहे. आणि मग प्रभू पुन्हा स्नान करायला गेले. त्या दिवशी अर्थातच दोन वेळा स्नान करायला गेल्यामुळे आणि ह्या वृद्धेशी बोलत बसल्यामुळं त्यांना उशीर झाला घरी परत यायला. त्यामुळं अधिकारी महाशयांनी त्यांना विचारलं की आज आपल्याला उशीर झाला. तेव्हा प्रभूंनी सारी घटना त्यांना सांगितली आणि ते म्हणाले की आता तुमच्या गावाला विसूचिकापासून काहीही भय नाही आणि तुमच्या गावातले सगळे रोगी आता बरे होतील. आणि खरोखरीच तेव्हापासून त्यांच्या गावातले सगळे रोगी बरे झाले. एवढंच नव्हे तर त्याच्यानंतर त्यांच्या त्या गावामध्ये जर कुणी ती दुसरीकडून आलं आणि त्याला जर विसूचिकेची लागण झालेली असेल तर तो सुद्धा तिथे आल्यावरती बरा होऊन जाईल. अशा प्रकारे ही सिद्धाईच्या दोन चमत्कारिक घटना या प्रभूंच्या आयुष्यामध्ये घडल्या. आता आपल्याला माहिती आहे की लोचनानंद हे लहान होते आणि नवकिशोरजी हे मोठे होते. असेच काही दिवस गेल्यानंतर जगन्नाथपुरीच्या रथयात्रेचं दर्शन करण्यासाठी ते गेलेले होते. तेव्हा श्री श्री जगन्नाथजी यांचं दर्शन करता करता त्या मूर्तीकडे पाहत पाहत न मोठे प्रभू म्हणजे नवकिशोर गोस्वामी यांचं प्राणोत्क्रमण झालं, म्हणजे त्यांनी देह सोडला. त्यावेळेला जे आपले लोचनानंद म्हणजे छोटे प्रभू ते होते, तेव्हा ते म्हणा त्यांच्या चरणापाशी बसून म्हणाले की आपण दोघं जसं जन्माला आलोय तसं आपण एकत्रच आहोत. मी तुमचा सेवक आहे आणि सेवक हा छायेप्रमाणे असतो, तर तुम्ही मला एकट्यालाच सोडून कसं काय गेलात, आता मी राहून काय करू, असं म्हणून त्यांनीही आपला प्राण सोडला. अशा प्रकारे या दोन भावांचं अतूट प्रेम आणि त्यांची अशी कृष्ण भक्ती याचं आपल्याला विलोभनीय दर्शन या गोष्टीमधून होतं. हरिओम.